वेश्या. वेश्या ऐकायला किती किळसवाणं वाटतं नाही का? मग विचार करा तिला स्वतःला स्वतःचीच किती किळस वाटत असेल रोज असं जीवन जगताना. परंतु कुठलीच स्त्री स्वेच्छेने ह्या मार्गावर जात नाही. ती मनावर दगड ठेवूनच हा रस्ता निवडते. एकतर मजबुरी किंवा फसवणूक. एकदा का तिला वेश्या नावाचा कलंक लागला की तिला समाजात सहजासहजी स्वीकारत नाही. मग मरेपर्यंत तिला त्याच नरकात राहावं लागतं. वेश्या म्हणून ती ह्या समाजाचा हिस्सा म्हणून गणली जात नाही की तिच्याकडे माणुसकीच्या नजरेने सुद्धा बघितलं जात नाही. परंतु एका दृष्टीने बघितलं तर जर त्या नसतात तर हा समाज पवित्र आणि निर्मळ राहिला असता का? एकदा का वासना जागी झाली की स्त्रीमधली फक्त मादी दिसते, नातं नाही. रस्ता तर सोडा, घरसुद्धा सुरक्षित राहिलं नसतं. वेश्या ह्या शब्दाच्या वेदना शरीरापेक्षा मनाला जास्त लागतात आणि वेदना त्यांनाच माहिती, कारण त्या वेदनेने त्या रोज मरत असतात. वेश्या म्हटलं की लोकांना फक्त ती पैशासाठी शरीर विकणारी भिकारी दिसते, पण त्या वेश्या मागे देखील एका स्त्रीचं मन असतं. आपल्या शरीराची होणारी अवहेलना, विटंबना ती मोठ्या धीराने स्वीकारत असते. कोणी स्वतःहून ही जागा स्वीकारत नाही ना. तिचं चारित्र्य निर्मळ नसेल पण निर्मळ मन तर असू शकतं ना. म्हणून एक स्त्री म्हणून आपण निदान त्या स्त्रीकडे सहानुभूतीच्या नजरेने तर बघू शकतोच ना. आदर नाही पण माणुसकीच्या नजरेने तर नक्कीच बघा.